नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आजची व्हिडिओ आपली फिशिंग रिलेटिव्ह नाही आहे, तर आज आहे चिंतामणी गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर आपण जाणार आहोत आगमनाला बाप्पाच्या आणि आज तर भरपूर मजा येणार आहे, कारण आता गणपती पण जवळ आलेत आणि आजची तारीख आहे 31 आणि गणपती या आगमनाचं टायमिंग होतं ते म्हणजे 2. तर आपल्याला थोडं लेट झालेलं आहे, कारण आपण गेलतो पहिले खाडीमध्ये, त्यानंतर आता आम्ही निघलो आणि आपले मित्र गेलेले आहेत पुढे, ते ठाण्यापर्यंत पोचलेले आहेत. तर आपण जाऊ, आम्ही तिघंजण निघलोय. ऋषभ पाटील आहे पुढे, तिकडे पेट्रोल टाकते आणि राज म्हात्रे आहे. तर आता आपण जाऊ, निघू आणि भरपूर मजा येणार आहे आज, कारण चिंतामणी गणपती बाप्पा तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे आणि आपल्या Mumbai मध्ये फेमस, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस गणपती बाप्पा. तर तिथे आपण जाणार आहोत आज. व्हिडिओची मजा घ्या, भरपूर मंडळी तुम्हाला बघायला भेटेल, पब्लिक वगैरे भरपूरच असं तुम्हाला माहिती आहे आणि Mumbai बोलल्यावर Mumbai की पब्लिक तर होती. चला जाऊया वेळ न करता. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला जाऊया. आणि आपली नारळी पौर्णिमेची व्हिडिओ मंडळी इथे झाली होती, तुम्हाला माहिती आहे, धरमतर खाडी. JSW company, Raj Mhatre आपल्या सोबत आणि गाडी चालवते ऋषभ पाटील. आता निघूया. तर पोहोचलोय मंडळी कर्नालाला, बघू शकता. तर मंडळी आता तिकीट काढून घेतोय, CST return ticket काढणार आहोत. प्रॉब्लेम नको उगाच, बरेच जण बिना तिकीटाचे जातात, पण TC ना भेटतात, त्यामुळे आपण तिकीट काढायचा, प्रॉब्लेम नको. थांब असं
कल्याण.
दाखव इकडे इकडे बघू दे.
इकडे दाखवले बघा, CST return ticket काढलेलं आहे आणि आता चाललो डायरेक्ट स्टेशनकडे. चला, CST train लागलेली आहे, लवकरच जाऊया कारण भरपूर लेट झाला आपल्याला. तर 2:30 वाजलेत आणि बाप्पाचं आगमन होतं 2ला. पोचलं काही नसेल अजून आगमन आपला पूर्ण. त्यामुळे चला, हे बघा CST train लागलेली आहे, चला जाऊ. बघा ट्रेन लागलेली आहे आणि चाललोय घाई घाई. चला बघा चाललोय, काय धावत धावत चाललोय कारण ट्रेन सुटलेली आहे. चला आता ट्रेनमध्ये बसून घेऊया. भरलेली आहे ट्रेन, जागा कमी आहे, त्यामुळे मग रिकामे असतात ट्रेन. आज भरलेलं दिसतंय. चला आता आपल्याला ट्रेनमध्ये चढलोय. ट्रेनमध्ये आता आपण इथे सध्या टाइम बसला, वाऱ्यावर उभे राहू. तर मंडळी आता ट्रेन सुटलेली आहे बघा. चला, राजमात्रे आणि ऋषभ पाटील आपल्या सोबत आणि पुढे आपले गेलेत 3-4 मित्र. चला आता जाऊया, ट्रेनचा प्रवास बघूया. चलो, गर्दी बघू शकता चिंचपोकळी स्टेशनला, भरपूर गर्दी आहे चिंचपोकळी स्टेशनला इथूनच. तर मंडळी आता पोहोचलोय, म्हणजे थोड्या वेळावरच आहे चिंतामणी गणपती. तर आता इथून ही मेन गल्ली आहे, या गल्लीने आम्ही आलो आणि आता या स्पॉटला आम्ही पोहोचलेलो आहे, बघू शकता. तर जाऊ आपण, चला. हा बघा इकडचा एरिया पूर्ण, गर्दी बघू शकता इथेच किती आहे. तर चला तर जाऊया पुढे. हा बघा इथे गणपती बाप्पाचं ठिकाण आणि इथे बघू शकता गर्दी किती आहे. आताच दर्शनाच्या वेळी तर असतंच भरपूर गर्दी, पण आताच बघू शकता किती आहे. चला तर जाऊया आपण पुढे. आणि मंडळी आम्ही टी शर्ट पण घेतलेली आहे गणपती बाप्पाची, तर तुम्हाला बघायला भेटेल, आम्ही तर घालून दाखवतो आम्ही तुम्हाला टी शर्ट. चला तर जाऊया आणि टी शर्ट तुम्हाला घालून दाखवतो. चला तर मंडळी आता फायनली टी शर्ट घातलेली आहे, बघू शकता. हे बघा पाटील, तुला कसं वाटतं आज चिंतामणीला येऊन? तुला कसं वाटतं आज चिंतामणी?
चांगला वाटतंय, एकदम बेस्ट. आज आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
चला आता जाऊ आपण नाचायला डायरेक्ट. चला आता जाऊया. आता काय यांची प्लॅनिंग आहे ती बघूया आपण पहिले, त्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट नाचायला. चला बघू शकता कमान घेऊन आहोत आपण, कमान बघू शकता.
बॅगा ठेव.
सगळ्यांना भेटेल.
चिंतामणी महाराजा गेल्या गेल्या वर्षी तुझ्या आगमनाला गाजा वाजा वाजा, तेव्हा तू होशील Mumbai चा राजा.
मंडळी आता नाचलो वगैरे आणि आलो बाहेर, कारण आतमध्ये भरपूर गरम होतंय, श्वास घ्यायला पण जागा नाही भेटत, श्वास कोणते पूर्ण, त्यामुळे आम्ही आता बाहेर आलो. बाहेर बघू शकता गरम किती झालेला आहे, भरपूर गरम होतोय, त्यामुळे आलो बाहेर. बघूया. तर मंडळी आता नाचून वगैरे झालेलं आहे आणि आता आपण आलोय ते काला चौकीचा महागणपती तिथे आलोय थांबायला, कारण जागा कुठेच नाही भेटत, कारण भरपूर गर्दी आहे, त्यामुळे इथे आम्हाला शांत ठिकाण भेटला. काला चौकीचा महागणपतीचा आगमन झालेला आहे आणि सर्व पॅक केलेलं आहे, कारण सध्या आता डेकोरेशन चालू आहे, त्यामुळे सर्व पॅक केलेलं आहे. तर तुम्हाला बघायला भेटले असता. तर आता मंडळी व्हिडिओ करूया एंड. भरपूर मजा आली आणि भरपूर दमायला पण झाला, श्वास घ्यायला पण त्रास होतो, एवढा त्रास होत होता आतमध्ये, तरी पण कसे तरी निघलो आता बाहेर आम्ही आणि आता आलो. बघा सर्व मंडळी बसलेली आहे, दोघं तिघं अजून आहेत यायची, ते पण गर्दीमध्ये अडकलेले आहेत. तर चला व्हिडिओ करूया एंड. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भरपूर मजा आली आज. तर चला चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. चला जाऊया, आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चला बाय बाय.